काय गोष्टी चुकणार नाही ते असं करा करा काय तर सहकार्य करा. निलेश धुमाळ रोपळ्याचा आणि राज पिसाळ गावचा पैलवान आहे, महादेवाडीचा. किती गोष्टी आहे? हा,
बंकट डेरी यांच्याकडून हरिहर रेगुडे यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे.
चौथ्या कुस्तीसाठी सज्ज झालेला आहे.
धन्यवाद.
गावची माती किती कडसर आणि पाणी किती दमदार दाखवून देणार आहे. तुमची कुस्ती लागणार नाही. काय कुस्ती? परमेश्वर फडकोडे बेडकुटे यांच्याकडून आर्यनला 100 रुपये बक्षीस.
हो. आणि लक्ष्मण भारती विद्यमान सरपंच यांच्याकडून या ठिकाणी वैयक्तिक कुस्ती लागलेली आहे. बंकट डेरी यांच्याकडून 1000 रुपयाची प्रगतशील बागायतदार ओम चोपडे हात वर करा. ढवळस लक्ष्मण आबा, ढवळचा लक्ष्मण आबाचा पट्टा कवेचा सुपुत्र आणि विरुद्ध शिवराज गात रोपळेचा पट्टा लढतायत. प्रमुख पाहुणे चला बंकट डेरे.
ज्यांनी कुस्ती स्पॉन्सर केले ते स्पॉन्सर चला, तुमच्या हस्ते कुस्तीची सलामी दिली जाणार आहे.
प्रगतशील बागायतदार बंकट ढेरे यांच्या वतीने ही कुस्ती वैयक्तिक लावलेली आहे. त्यांना विनंती आहे मैदानात या. रोपळे विरुद्ध बंकट डेरे प्रगतशील बागायतदार यांच्याकडून समोरची कुस्ती लागते. ओम चोपडे
ओम चोपडे हात वर करायचा आहे आणि
गात रोपळे.
गात रोकड्याचा अशी कुस्ती लागते. काळी लांब परिधान केलेला रोकड्याचा गात आहे आणि हा ओम चोपडे जवळचा आहे. गाव ओ सलामीलाच करायचा धरलाय. विभागाला वजन गटात आपल्या वजनामध्ये त्या ओम चोपडेचा विभागाला पहिला नंबर आहे.
विनायक गोपने वस्ताद
55 किलोला महाराष्ट्राला शालेय कुस्ती स्पर्धेतलं त्या ओम चोपडेचा पहिला नंबर आहे. सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. अभिमान मस्तूचा पट्टा रोपड्याचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
700तली 11 नंबर. नाव सांगा. कुणाल पाटील ढवळस आणि संग्राम
राज पिसाळ आणि विद्यमान सरपंचांनी लावलेली कुस्ती आहे.
संग्राम पाटील ढवळस आणि दादा जाधव आहे इथं.
विजेत्या मल्लाला 80% इनाम, पराभूत मल्लाला 20% इनाम.
थोडं पैलवान आमच्याकडे बी थोडं लक्ष असू देत जावा. इकडं ओम चोपडे संपलेल्या कुस्तीमध्ये ढवळचा पैलवान विजयी.
अहिल्या लवटे,
शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये त्या पैलवानचा महाराष्ट्राला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. इकडं कुस्ती लागते महिलेची
तुळदेव लेंगरे,
अहिल्या लवटे, गाव कुठलं आहे?
धुळदेव
नारीच्या कुर्डोला एक नंबर कुस्ती केली त्या दिल्लीवाली हरियाणाच्या पोरीबरोबर, बरोबर आहे का? हा, मी होतो तिथे कुर्डोला. आणि रोहिणी माळी परांड्याचे नारायण माळीचे कन्याचे असे कुस्ती 3000 रुपयाला लागते. निकाली कुस्ती या कपडे काढून. विशाल दिवे आणि जगदीश मेहर.
तुळदेव लेंगरे,
थांबा, ती कुस्तीचं नाव आहे ती कुठे ती चिठ्ठी?
तुळदेव लेंगरे सावकार यांच्याकडून 1100 रुपयाचं बक्षीस पिनू लेंगरे यांना आलेलं आहे. धन्यवाद.
कैलासवासी नारायण भीमराव दिवे यांच्या स्मरणार्थ श्री दशरथ वलबी मोठे यांच्यातर्फे त्या कुस्तीची सलामी दिली जाते. वैयक्तिक कुस्ती आहेत. कुठे दशरथ मोठे आहे ते का? शाबास आहे, द्या सलामी. ओम चोपडेला कैलासवासी मोहन चोपडे यांच्याकडून ओम चोपडेला 500 रुपये बक्षीस. हा,
हनुमंत लेंगरे यांच्याकडून विजेत्या मल्लाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, घेऊन जावा.
पप्पू चोपडे यांच्याकडून 200 रुपये.
प्रशांत लेंगरे यांना धुळदेव लेंगरे यांच्याकडून 1100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कैलासवासी अभिजित दिलीप दिवे यांच्या स्मरणार्थ श्री सोमनाथ गोकुळ दिवे यांच्यातर्फे शंभूराज भगवान रेगुडे यांच्याकडून 1000 रुपयाचं इनाम, इनामाची कुस्ती या ठिकाणी लावण्यात येणार आहे.
महाराष्ट्र बॉडी बिल्डर असोसिएशन तर्फे सन 2025 मध्ये जी स्पर्धा भरली होती, बरोबर आहे का? त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी या गावचा सुपुत्र ओम दीपक तानाजी मोठे यांचा त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्यांना मुंबई श्री पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांना गावामध्ये गावाच्या कुस्ती मैदानामध्ये फिरवलं जात आहे. मुंबई श्रीचा बॉडी बिल्डर हलगीवाले चला. हो.
हलगीवाले बांधव मैदानात चला. विनायक गोपने मुस्ताददार 50 रुपयाचं बक्षीस. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. आणि असा आपल्या गावचा सुपुत्र.
कुळी कन्या पुत्रवती तयाचा सात्विक तयाचा हरेक वाटे देवा.
असा सुपुत्र या ठिकाणी महादेवाडीच्या लाल मातीमध्ये या ठिकाणी फिरू लागलेला आहे. महाराष्ट्र.